लय लाट येणार आहे मोठी, अशी लाट कधीच उसळलेली नसन इतकी लाट येणार. थांबत नाही, धमक्या दिल्यावर तर मराठी भेतच नाही तर. हा, ती लय मग एकदा जर बिघाडे ना, लय अकराळ विकराळ रूप घेत असते मराठी. मराठ्याला एकट्याला दोष द्यायचा आणि बाकीचे लाड करायचे हे सहन नाही होत ना. गेलो आम्ही आरक्षणात म्हणा नाही येऊन देणार, गेलो तर राहिला आत्ता घेणार 29ला मी. आणि स्वतः जातीसाठी लढाव ना, ती जात मोठी होईल ना, इकडं कोणकडं डोकं लावतं आमच्याकडं, त्याच्यापेक्षा तुमची मोठी होईल ना. देवेंद्र फडणवीसचं आणि आमचं मराठ्याचं काय वैर आहे का? तुम्ही चुकीचे पावलं उचलता, चुकीचे पावलं उचलता, मग त्याचे प्रत्युत्तर तर येणारच. माझ्या शरीरापेक्षा समाजाच्या विज्ञानाला लय किंमत आहे आणि मी अस्सल आहे, बेगडीत जात नाही आहे आपली, अस्सल जातवान आहे आपण. पुरा महाराष्ट्रच मुंबईकडे घुसणार आहे. बघा तुम्ही आता मजा येईल 27, 28, 29ला बघा, ज्याला मोजायचं त्याला मोजव म्हणा मराठी, आणि आम्हाला तोच आकडा सांगा, आता आम्हाला सांगताच येईना. एवढ्या वेळेला आहे तेवढा नाद लोक मोजायचा.
27 ऑगस्टला आंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील मराठा बांधव आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईकडे जातोय आणि याच पार्श्वभूमीवर आज आपण मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. आत्ता माझ्यासोबत मराठा आरक्षणाची मागणी लावून धरणारे आणि आत्तापर्यंत सर्वात जास्त एका हाकेवर लोक जमवणारे व्यक्ती म्हणजेच मनोजदादा जरांगे पाटील आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण सविस्तर चर्चा करणार आहेत. यावेळेस नेमका कोणते मुद्दे असणार आहेत आणि याबरोबरच नेमका मुंबईकडे जाण्याची तयारी कशी आहे, ह्या सर्व गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. दादा, सर्वप्रथम आपलं स्वागत आहे महाराष्ट्र प्राईमवर.
धन्यवाद.
खरं तर खूप दिवसापासूनची प्रतीक्षा, आमचे प्रेक्षक खूप वाट पाहत आहेत. ही मुलाखत खरं तर मागच्या वर्षीच होणार होती. काय सांगाल, मागच्या वर्षीचा अनुभव आहे, आता यावर्षी पुन्हा एकदा मुंबईला चालला आहे, काय काय तयारी झाली?
काय तयारी समाजाला हे बघा, काय समाज शेवटी लेकरं प्रत्येकजण डोळ्यासमोर ठेवणारा समाज. काय असतं, लेकीबाळीचं लेकराबाळाचं वाटोळं होऊन आपण शहाणपण येणं का उपयोग नाही. त्यामुळं आपण योग्य वेळी शहाणपण जर घेतलं, समाजाचे लेकरं मोठे होते, समाज उंचीवर जातो, समाजाचे लेकरं अधिकारी बनते, सुखासमाधानानं पोरं बाळं लेकरं बाळं आपले जगते. जे वेळेवर शहाणा होणारा समाजाला त्याला समाज म्हणलं जातं. नुसतं झोपेचं सोंग घ्यायचं आणि समाजाचे लेकरं डोळ्यादेखता बरबाद व्हायला लागले, त्याला काय अर्थ नाही. अन्यायाची चीड समाजात जागी झाली पाहिजे. अन्याय झालेला कळाला की ताड दिशी जेवतं ताट बाजूला लोटून समाजाच्या लढ्यात सहभागी झाला पाहिजे, त्याला समाज म्हणतात. म्हणून आणि माझ्या समाजाचा मला एवढा गर्व वाटतो, सन्मान वाटतो ना, एवढा मोठा समाज एका हाकेवरती एकत्र येतो. देशाच्या सगळ्या जडणघडणीत सगळ्यात एकजुटीनं पळणारी जबरदस्त कडवट जात असेल तर माझ्या मराठा समाजाचे. इतका गर्व वाटतो मला की आता तुम्ही नुसतं मुंबईला बघा, सगळे रेकॉर्ड तुटलेले दिसतील तुम्हाला, इतके मराठे येणार. आरक्षण आम्ही घेणार. कोण काय म्हणतंय, कोण काय टीका करतंय, कोण काय षडयंत्र रचतंय, याच्याकडे वेळ नाही आम्हाला लक्ष द्यायला. हा, आमचं लक्ष एकच ध्येय धरलेलं आहे, आरक्षण आणि ते घ्यायचं आणि लेकराला मिळून द्यायचं आणि ते मिळून देणार.
मागच्या वेळेस देखील प्रचंड गर्दीने तुम्ही मुंबईमध्ये गेला होतात, वाशीमध्ये तुम्हाला अध्यादेश दिला होता. त्यावेळेस नेमकं तुमच्या मनामध्ये असं आलं होतं की पुढं सरकार आपली फसवणूक करेल? तुम्ही तर त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांवर प्रचंड विश्वास देखील दाखवला होता.
नाही, त्यावेळेस वाटलं पण नाही आणि त्यावेळेची प्रक्रिया ती खरंच योग्य होती. कारण 67पासून जे आरक्षणात दिले गेले ते 2012च्या OBCचा जो कायदा आहे त्याच्यात दुरुस्ती करणं गरजेचं होतं. कारण मराठ्याला आरक्षण पाहिजे तर OBCत पाहिजे, इकडं तिकडं पाहिजे नाही. इकडं तिकडं पाहिजे असतं तर मग वेगळं होतं, ते टिकणारं होतं. म्हणून आम्हाला कायद्यात दुरुस्ती करणं ही कायदाच सांगत होता आणि त्या पद्धतीनं ती कायदा दुरुस्त झाला. मराठी गेल्यामुळं मराठी लहान लढाई जिंकून आलेली नाही ती, ज्याला कळतंय त्याला कळतंय. कारण सगळा नेते OBCचे एकवटले होते, सगळे सगळ्या सोयरीच्या अधिसूचना काढू नका आणि लागू करू नका, कारण ते टिकणार होतं, मराठी आरक्षणात जाणार होते म्हणूनच ना. ते जर टिकणार नसतं त्याने काय विरोध केला असता. कारण ही लय मोठी लढाई होती. 2012च्या कायद्यात दुरुस्ती करणं म्हणजे ही अशक्य गोष्ट होती, ती शक्य केली मराठ्यांनी. त्यामुळे वाट झाली आपल्याला OBC आरक्षणात जायला, पहिली वाटच नव्हती. म्हणून ते केलं ते बरोबर केलं, पण 6 महिन्यात अंमलबजावणी करतो म्हणले होते, ती केली नाही, तिथं मात्र फसवणूक झाली. त्याला 1.5 वर्ष झाला आता. म्हणून आता ठीक आहे, प्रत्येक माणूस काम करताना चुका प्रत्येकाकडूनच होत्यात, असं माणूसच नाही की त्याच्या आयुष्यात चूक नाही. त्याला आम्ही चूक नाही म्हणत. आम्ही केलं मराठ्यांनी ते योग्यच केलं, पण आम्हाला नंतर धोका दिला, त्याची अंमलबजावणी केली, हे खरं आहे. पुन्हा चाललो, त्याला का सातत्याने लढायचं असतं, रडायचं नसतं. एकदा गेलो आणि मग कसं एका याच्यात काहीच होत नसतं. तुम्ही एखाद्याला पैसे मागायला गेले तरी एका चक्रात होत नाही, 4-5 मारायला लागतात. तेवढं तुम्हाला आऊत काठी कोणाच्या आणायची असली तरी 2-3 बार त्याच्या घरी जावं लागतं, उद्या चल माहिती दाऊत आणायला. कारण ही प्रक्रिया आहे. तुम्हाला रोजाने माणूस लावायचा असला तरी त्याच्याकडे जावं लागतं 2-3 वेळेस. असं नाही सांगितलं आणि लगेच आले असं नसतं. जो चिकाटीनं त्या पाठीमागं लागतो त्याचं लवकर शेती दुरुस्त होती. तसं छत्रपती शिवराय सुद्धा कधीच एकदा लढले नाही, सातत्यानं त्यांना लढावं लागलं, म्हणून एवढं मोठं स्वराज्य निर्माण झालंय. असं एका चक्रात गेले आणि एका लढाईत त्यांनी सगळं स्वराज्य केलं असं होत नाही. त्यामुळे सातत्यानं लढावं लागतं. तसं आपण सातत्यानं लढतोय. असं काही केलं का मराठा कुठं फशीला, इकला, कुणाच्या दावणीला नेऊन बांधला, गद्दारी केली का, मॅनेज झालो का? नाही, समाजासाठी मी शांत राहून काही असं काय तसं मी माझा समाज बरोबर जिंकितोय आणि ते काम करीत आणलं. आता थोडं राहिलं तर एकदा जावं लागतंय, जावं लागतंय. मराठा म्हणले चला.
मागच्या वेळेस जी फसवणूक झाली त्यानंतर तुम्ही जवळपास एक वर्ष शांत होते. अगदी विधानसभा निवडणुका झाल्या त्यामध्ये देखील तुम्ही निवडणुकीमध्ये उमेदवार दिले नाहीत किंवा कुठल्या पक्षाला समर्थन केलं नाही. ही कुठेतरी चूक सुधारण्यासाठी संधी दिली एक वर्षाची असं म्हणता येईल?
नाही, तसं नाही. काय असतं, उद्देश राजकारण नव्हता, उद्देश आरक्षण होता. समाजाला विनाकारण दोन फळ्या निर्माण करायच्या आणि समाजाला जे लागतंय ते मिळवायचं नाही. माझं जर दुसरं असत म्हणलं असतं आमदार खासदार व्हा, समाजाचं बघून घेता येईल नंतर काय असेल ते. मला त्यासाठी राजकारण नव्हतं महत्त्वाचं, तर आरक्षण महत्त्वाचं होतं. आणि समाजाला ते पटलं की हेच खरं आहे, आरक्षण लेकराला देणं, त्याच्यात काय 10-5 जण सुधारले असते, लय झाले 50-60 निवडून आले असते तर 50-60 जणांच झालं असतं, बाकीचं करोडन कुठं जायचं. आपण तो विचार सगळ्यात आधी केला, समाजाचे लेकरं मोठे करू हे डोळ्यापुढे ठेवले. एकदा समाजाला दिल्यावर समाजाला काय देणं घेणं नाही, समाज खुश आहे मग, म्हणून आपण ते त्यात पडलोच नाही. आरक्षण हेच अजेंडा ठेवला आणि आता ती आणलाय जिंकीत.
तुमच्यासमोर जसे तुम्ही आरक्षणाची लढाई हातामध्ये घेतली, अनेक अडचणीच्या भिंती उभा केल्या गेल्या, जसं की तुमच्यावर राजकीय आरोप केले गेले की जसं की शरद पवार यांचे तुम्ही म्हणजे त्यांनीच हे आंदोलन उभा केलं. दुसरी गोष्ट, तुमच्यावरती अजून आर्थिक आरोप झाले, त्यानंतर तुमच्यावरती SIT स्थापन केली गेली. ह्या सगळ्या गोष्टीमधून तुम्ही लोकांच्या मनामध्ये अगदी आहे तशीच प्रतिमा राहिली आणि ज्यांनी ज्यांनी आरोप केले त्यांना मात्र तोंडावर पडले. हे कसं शक्य केलं तुम्ही?
मला संकट लय आणले, कारण इमानदारी पचत नव्हती माहिती त्यांना, आणि इमानदारी माझी विकत घ्यायची त्यांच्या क्षमता नाही आहे सरकारमध्ये कोणच्याच, म्हणून मग आता डावं टाकत राहायचे. माझ्यावर संकट आणले, मी थोडं घाबरलो. तसं मराठा समाजालाही सांगतो, घाबरायचं नाही, असं खांदा लावून लढायचं, ताट मानेन लढायचं. आपण कणखर पावला द्या, आपली कडवटपणानं लढायचं आणि समाजाच्या पदरात आरक्षण टाकायचं. संकट येत असतील, त्याला भिवून पळायचं नसतं, त्याला सामोरं जायचं असतं. आणि समाजही तसाच आहे, समाज माया पुढचा आहे. हा, समाज माया पुढचा चार पावलं आहे. मी मुंबईला चला म्हणलं माया आधी जाऊन बसत येत. हा, समाज तोड नाही भाऊ माया समाजाला. हा, मला लय गौरव वाटतो या समाजाचा, इतका की मी या जातीत जन्मून ना खरंच लय पुण्य केलेलं असणार आहे. या जातीत जन्मणं लय स्वाभिमानाची गोष्ट आहे आणि समाजही तेवढा कणखर आहे. आपल्याला करावं लागतंय, संकट झेलावं लागतात, आताही झेलायचे. आपण संकट झेललं, आपण ऊन वारा पाऊस झेलला तर लेकरं आनंदात सुखी राहणार आहे. म्हणून समाजालाही तेच सांगतो, मी जरी भोगलं तरी पुढच्या पिढ्याला भोगू द्यायचं नाही. म्हणून तुम्ही सगळे चला, आपण थोडंफार कष्ट भोगू, त्रास होईल तेही सहन करू, पण समाज चंद्रसूर्य आहे तोपर्यंत लेकरं सुखी होतील.
दादा, मागच्या आंदोलनामध्ये याच ठिकाणी लाठीचार्ज केला होता, त्यावेळेसही गृहमंत्री देवेंद्र फडणवीसच होते, आजही गृहमंत्री तेच आहेत, राज्याचे मुख्यमंत्री देखील आहेत. आता तुम्ही वारंवार भाषणांमधून बोलत असताना षडयंत्र रचले जातील, दंगली घडवल्या जातील असं तुम्ही बरेच वेळा बोललायत. नेमका मागच्या वेळेस देखील अनेक लोकांवरती गुन्हे दाखल केले गेले, अनेक लोकांच्या गाड्यावर गुन्हे दाखल केले गेले, जिथं रस्ता रोको केले तिथं देखील गुन्हे दाखल केले, ते गुन्हे अद्याप मागं घेतलेले नाही आहेत. आता पुन्हा लोकांच्या मनामध्ये ती भीती राहील की मुंबईला गेल्याच्या नंतर असे काही प्रकार घडवले जातील, लोकांना अडकवलं जाईल असं काही, त्यासाठी काय नेमकं तुमच्या?
आता देवेंद्र फडणवीस मुद्दामच करतोय म्हणल्यावर मराठीने तयारीत दाखवली. आता जे होईन ते होईन, केलं तरी तेच आहे, नाही केलं तरी भाऊ आहे.
केलं तरी भाऊ
तर.
तरी आला आला लांडगा आलाची, त्याला काय करणार.
हम्म, हम्म.
आता इथं शांततेत बसलो तरी प्राणघातक हल्ला केला. ज्यांनी केला त्यांना जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं, सस्पेंड करायला पाहिजे होतं, तर आमच्यावरच हाफमर्डरचे गुन्हे दाखल झाले.
हम्म.
पोरांनी रस्ता रोको केले त्यांच्यावर केले गुन्हे दाखल, कोणी JCB लावली त्याच्यावर केले, गाड्या नेल्या त्याच्यावर केलं. म्हणजे ही खुनशीपणा आहे ना, ही समाजाच्या लक्षात आला की हा माणूस हिंदुत्ववादी विचार नाही पेरत, तर हा माणूस जातीवादी विचार पेरतो आणि सत्ता उपभोगतो.
हम्म, हम्म.
हे मराठ्यांच्या लक्षात आलं. हिंदुवादी चेहरे ते होते, ते अटल बिहारी वाजपेयी साहेब झाले, अडवाणी साहेब झाले, मुरली मनोहर जोशी झाले, ही टीम होती ती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ते हे नाही, ते गडकरी बघा ते वेगळेच आहेत, ते मोदी बघा.
म्हणजे आत्ताच्या नेत्यांना हिंदुत्वाचं काही पडलेलं नाही, फक्त राजकारण.
आणि असतं तर ही एवढा देवारा केला असता का? ही एवढा देवारा केला असता पडला असता. आम्ही कोण आहे मग?
हम्म, हम्म.
हिंदू नाही का? अर्धे तर हिंदूत मराठीच आहेत, यांना नाही का मोठं करावं वाटत? ही सत्य परिस्थिती आहे. ती टीमच वेगळी होती हिंदुवादी.
हम्म, हम्म.
हेच कसं आलंय त्यांच्या हिंदुत्व बघा, तुम्हाला गडकरी साहेबाचं बघा, तुम्ही बाकी कोणाचे घ्या, याचं वेगळंच आहे.
हम्म.
याचं एकदा हिंदुत्वाचं रक्त होतं, याचं लगेच ओबीसीचा DNA होतो, लगेच रक्त बदलते. ही जी सिस्टम आहे ना, ही भाजपला एखाद्या वार असे गोत्यात आणणार आहे याची सिस्टम. पुरं भाजप संपूर्ण याच्यामुळं. मला काय देणं घेणं नाही त्याचं, पण जे आहे ते पटणाऱ्याला पटतं सुद्धा, आणि ते येऊन मला बोलते सुद्धा, ते खरं आहे म्हणतात. पण आता काय करावं, तुमच्याकडून यावा तर आमची बिलं गुतीत आहे, नाही बोलावं तर समाजाचं वाटलं व्हायला लागलं, आम्ही कच्ची सापडू म्हणे आता.
हम्म, हम्म.
पण तुम्ही सांगताय ते पण खरं आहे, मराठ्यांच्या नेत्याला त्रास होतोय हे पण खरं आहे, मराठ्यांच्या अधिकाऱ्याला त्रास होतोय हे पण खरं आहे. आता हे त्यांच्या भाजपचेच सांगतात. वेळ आलीच कदाचित तर नावं सुद्धा सांगाल मी.
बरं, आता याच प्रश्नावरती मी येणार होतो. देवेंद्र फडणवीस एकीकडं हिंदुत्व हिंदुत्व म्हणून हिंदुत्वाची बाजू घेत असल्याचं बोलतायत आणि दुसरीकडं मराठा हिंदू तुम्ही सांगितलं, मराठा देखील हिंदू आहे, त्यांना देखील न्याय दिला पाहिजे. परंतु देवेंद्र फडणवीस आजपर्यंतच्या एकाही मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये कुठंच दिसले नाहीत. मात्र गोव्यामध्ये झालेल्या ओबीसी अधिवेशनामध्ये ते दिसले आणि त्यावेळेस देखील त्यांनी बोलून दाखवलंय की मी ओबीसीच्या बाजूने आहे.
मग आता ह्यो फरक तुम्ही करायला पाहिजे, तुम्ही म्हणजे समाजानं ह्यो फरक करायला पाहिजे आता, की असं का ओबीसीने मतं केले मराठीने केले नाही का?
हम्म, हम्म.
बिना मताचे निवडून आले का तुम्ही? मला तर एक पत्रकार म्हणले, उच्च वरिष्ठ पत्रकार आहेत, मोठे पत्रकार आहेत, त्यांनी तर सांगितलं, नाव घेणं बरोबर नाही, त्यांनी तर सांगितलं मला तोंडावर म्हणले, आमच्या चर्चेत म्हणे वैयक्तिक चर्चा चालली होती, मराठ्याने मला मतदानच नाही केलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ही मराठ्यासाठी चपराक आहे, खडबडून मराठे जागे झाले पाहिजे. भाजपचे मतदान नाही केलं, बिना मतदानाचं निवडून येईन का? भाजप असू नाही तर काँग्रेस असो, कोणी असून द्या, मराठ्याच्या मताशिवाय राज्यात कोणी निवडून येऊ शकत नाही. आणि तुम्ही इतकं नाकारता म्हणजे किती द्वेष आहे बघा मराठ्यांविषयी. आणि म्हणूनच खरं मराठे जागे झालेत की तिथं जायचं म्हणायचं मी ओबीसाठी लढणार, मग मराठीसाठी कोण लढणार? नुसते मतं पाहिजेत आणि नुसते प्रचाराला काय मग आम्ही आमच्या पोराची वाटोळी झाली ना उभी, राग झाली ना आमच्या घरात आरायची मराठ्याच्या, नांगर फिरलेत मराठ्याच्या घरावर, इतके हुशार पोर असून, इतक्या हुशार पोरी असून वाटोळं झालं ना त्यांचं तुझ्या ह्या असल्या वागणुकीमुळं. मतं घेऊस तर लाडकी बहीण मतं घेऊस तर ते शेतकरी जाऊ दे, आमचे लागू दे काडी मराठीची, आम्ही आमचं बघू काय करायचं ते. पण लाडकी बहीणमध्ये ओबीसी नाहीत का? का म्हणून थांबेल त्यांना? ओबीसीचं रक्त आहे ना तो, बर तो रक्त ओबीसीच आहे ना.
बरोबर.
शेतकरी ओबीसी नाहीत का? करणं कर्जमाफी
बरोबर.
काही काढीत ते मध्ये ते संभाजीनगरला ते कोणाची कान उपटून फेकायचे म्हणले समाधी, ते कोणाची तिथं त्या ते कोणकडून कोण आलं तर ते कोणाची कोण समाधी तिथं म्हणले उपटून फेकायची. 2,60,000 रुपये तूच देतो दिवाबत्तीला, पोलीस तोच लावले, उपटून कशी फेकायची?
कोणी फेकायची उपटून?
कशी फेकायची? फेकायचीच म्हणतो ना, फेकायची. पोलीस तो लावले, पैसे तूच देतो आणि फेकायचं आम्हाला मराठ्याला सांगतो, म्हणजे कुठे आमचे लोक. ही म्हणजे हिंदू दरी मराठ्यात आणि ओबीसी दरी, आणि मग त्याचं राजकारण साधायचं. हे मात्र खऱ्या लोकांच्या लक्षात आलं, पुरेपूर आलं. त्याला नाविलाज आहे आता. आता मराठ्याला उठाव करावाच लागणार आहे, अन्याय घ्यावाच लागणार आहे, त्याला ते तसंच वागणारच आहे.
जेव्हा जेव्हा तुम्ही चळवळ उभी करताय किंवा मराठा आरक्षणासाठी मुंबईकडे जाण्याची तयारी करताय त्यावेळेस छगन भुजबळ असतील किंवा लक्ष्मण हाके असतील हे गाव दौरे करतायत, लोकांच्या आत्ता सध्या देखील ते चर्चा करतायत आणि आम्ही म्हणजे मराठा आरक्षण ओबीसीमधून देऊ देणार नाहीत ह्या विषयावरती ते ठाम आहेत.
काय असतं बरं का, तुम्ही कशासाठी बोलता याच्यावर अवलंबून असतं. राजकीय स्वार्थासाठी बोलता का कशासाठी बोलता? गोरगरीब ओबीसीला मान्य आहे, मराठ्यांच्या नोंदी सापडल्या असत्यात मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे, त्या लेकराचं वाटोळं करायची काय गरज नाही. तुम्ही इकत भांडण घेऊ नका राजकीय स्वार्थासाठी. पण आता कायला सवय असते, त्यांनी स्वतः जातीसाठी लढाव ना, ती जात मोठी होईल ना, इकडं कोणकडं डोकं लावता आमच्याकडं, त्याच्यापेक्षा तुमची मोठी होईल ना, तिथं ताकद वापरा ना, इकडं कुठं. ते अशा वागणुकीमुळं समाजात दोष निर्माण होतो. आमच्या सरकारी दस्तऐवजी, आमच्या सरकारी नोंदी आहेत ते नाही, आणि आम्ही नाही येऊ देणार. गेलो आम्ही आरक्षणात म्हणा नाही येऊन देणार, गेलो तर राहिला आत्ता घेणार 29ला मी.
नितेश राणे हे स्वतः मराठा मंत्री असून देखील ते बोलतात की मनोज जरांगे पाटील यांना गांभीर्याने घेऊ नका, तिकडे लक्ष देऊ नका, असं वक्तव्य केलं.
मी नाही ऐकलं ते, बघू ऐकतो मी नंतर त्याच्यावरती बोलू. कारण शेवटी मराठ्यांच्या सगळ्याच नेत्याला दुःख आहे, समाजाचा नुकसान व्हायला लागलंय म्हणून त्यांनाही आता नाविलाजानं काही काही गोष्टी बोलावं लागतात असं मला दिसतंय.
कुठेतरी मजबुरीने त्यांची.
पक्षाच्या दबावापोटी दिसतंय, कारण कोणाला त्यांनाही वाटतंय समाजाचं कल्याण झालं पाहिजे.
पण आता त्यांना बंधन असते ना, काही काही झाला राजकारणात जास्त सवय असते जातीपेक्षा, तसे काही जे प्रकार असते, त्यामुळे आपण दुर्लक्ष करायचं आणि चालायचं, किंमत द्यायची नाही.
ऐन गणेश उत्सवामध्ये मराठी मुंबईकडे चालले, तुम्ही तर सांगताय कोटीच्या घरामध्ये मराठा त्या ठिकाणी असणारे, आत्ताच काही लोक जाऊन बसलेत आणि गणेश उत्सवाची आधीच गर्दी असते, आता मुंबईमध्ये आधीच गर्दी, परत मराठ्यांची गर्दी, कसं त्या ठिकाणी वातावरण असेल?
मुंबईकरांनी खुश व्हायला पाहिजे उलट, की जगाच्या पाठीवर पहिल्यांदा एवढा मोठा सोहळा होतोय. लोक सगळे ग्रामीण महाराष्ट्र जास्त जात नाही, ग्रामीण महाराष्ट्र पण यायला आहे, मुंबईकर बी यायलेत. असा उत्सव आणि असा सोहळा कधी भरलाच नव्हता. त्याचा विश्व रेकॉर्ड होईल. तिथं काय भांडणं करायचे आहेत काय, मारामाऱ्या? उलट चांगला संदेश आहे, आनंदाने दोघांनी मिळून ग्रामीण महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी मुंबईकरांनी मिळून उत्सव साजरा करायला पाहिजे. आम्ही तर न्याय मागायसाठी ती न्याय देणारी भूमी आहे, तिथं यायलो, त्याच्या गैरअर्थ काढायची काय गरज नाही आणि कुणी काढू पण नाही.
आजपर्यंत अनेक आंदोलनं झाली, परंतु मुख्यमंत्र्याला स्पष्टपणे बोलणारा व्यक्ती म्हणून आज तुमच्याकडे बघितलं जातं. तुम्ही आज देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका करत असताना डायरेक्टली थेट टीका करताय, काय सांगाल याबद्दल नेमकं?
नाही नाही, तुम्ही चूक करू नका. तुमचं आणि आमचं काय वैर नाही, देवेंद्र फडणवीसचं आणि आमचं मराठ्याचं काय वैर आहे का? तुम्ही चुकीचे पावलं उचलता, चुकीचे पावलं उचलता, मग त्याचे प्रत्युत्तर तर येणारच. तुम्ही मराठ्यांना इतकं हलक्यात घ्यायला लागले, इतका अवमान करायला लागले, इतका छळ चालवला आहे मराठ्यांचा की ते मराठ्याला सहन नाही होत. आमच्या लेकराबाळाने तुमचं काय पाप केलं? लोकांना ती चीड आली, लोकांना सहन नाही होत. हा, तुम्ही किती जागीरदार असाल, मराठी चिरडी कदम नाही धरीत, कारण काही क्षमता असते सहन करायची. किती संयम मराठ्यांनी धरायचा, आणि तुम्ही वारंवार वारंवार त्या मराठ्यांना डिवचायचं, त्याचा अपमान करायचा, द्वेषाने बोलायचं, त्याच्या काळजाला लागते ना असे शब्द वापरायचे का? म्हणून ते त्यांची मराठी विषयाची आकाशाची भावना, द्वेषाची भावना हे सोडत नाहीत तोपर्यंत उत्तर तर मिळणारच आहेत. कारण तुम्ही राज्याचे प्रमुख आहेत, तुम्हाला सगळ्यात सारखं धरावं लागेल. मराठ्याला एकट्याला दोष द्यायचा आणि बाकीचे लाड करायचे हे सहन नाही होत ना. म्हणजे आम्ही मोठं केलं मराठीने तुम्हाला, आणि आता तुम्ही मराठ्यांच्या मोठं करायचं तर तुम्ही ज्याला तुम्ही ज्यांनी तुम्हाला मोठं केलं त्याचे लाड करायले. बोलता बोलता यांनी तुम्ही मगाशी ते विषय काढला ओबीसीच नाही त्याचा, बोलता बोलता धनगराला फसले येणी, हेच देवेंद्र फडणवीस ते बोलता बोलता फसवलं. 15 वर्ष झाली, पहिल्या कॅबिनेटला घेतो म्हणे तुमचं आरक्षण, घेतलं का? झालं ना लेकरा बाळाचं वाटलं. दऱ्या खोऱ्यात ते शेळ्या मेंढ्या सांभाळून जनावर सोडून लेकरं मोठे करतात, ते लेकराचं आयुष्याचं काय धनगराला कळतं, गरीब ओबीसीला कळतं. त्यामुळे ते म्हणते ते नेते हिंडा तिकडेच, तुम्ही मराठ्याच्या विरोधात बोलत, आम्ही नाही येत, आणि ते येत नाहीत.
अलीकडच्या काळात धनगर नेते देखील तुम्हाला पाठिंबा देताना दिसतात, गावखेड्यामधील जो धनगर समाज आहे तो तुमच्या सोबत येताना दिसतोय.
लोकांना पटायला लागलं, आपल्याला एकमेकात राहावं लागतं, एकमेकात सुखादुखात जावं लागतं. कोणाला पाणी लागलं, जनावरं लागले, कोणाला मोटर लागली, कोणाची काही अडचणी आल्या, एकामेकाला हाटेला चहा पाजावा लागतो, एकामेकाला गोडे लावित पोरं.
इतकं मायेचं प्रेम आहे आणि ते तोडून या नेत्याचं ऐकून, त्यांच्या बी ओबीसीच्या बी मराठ्याच्या बी नेत्याचं ऐकून आपलं गाव खेड्यातलं काय देवारा करून घ्यायचा का? हे सगळ्यांना कळतं. ते का यायचा मदतीला? आपल्या इथं 5 मिनिटात मदत लागते एकामेकाची कशी पण. त्यामुळे त्यांच्या ते लक्षात आलंय की मराठ्याच्या आणि आपल्या धनगराच्या आरक्षणाचा काही संबंध नाही, आणि जरी असला तरी त्यांच्या नोंदी निघाल्यात, त्यांना द्यावाच लागेल. त्यांना वाटतंय आपल्या लेकराचं कल्याण व्हायचंय, तसंच गरीब मराठ्याच्या लेकराचं कल्याण व्हावं, आणि त्यांच्या जर नोंदी सापडल्या तर विरोध कशाला करायचा? कशामुळे इकत भांडण घेते ते मराठ्याचं? त्यामुळे त्यांनाच पटायला तयार नाही आता गरीब ओबीसीला, त्यांना पटतच नाही ते.
मागच्या आंदोलनामुळे तुम्ही सांगताय की 58 लाख कुणबी नोंदी सापडल्यात आणि त्यानंतर ओबीसी प्रमाणपत्र देखील कुणबी सर्टिफिकेट देण्यात आलेत. मात्र आज देखील ते प्रमाणपत्र वाटले जात नाहीत किंवा त्याची व्हॅलिडिटी होत नाही.
द्वेष, देवेंद्र फडणवीसांना एवढा द्वेष आहे मराठ्यांचा. मराठ्यांचे पोरं अधिकारी झालेले दिसायला लागले, सुखसमाधानाने दिसायला लागले, मोठ्या नोकऱ्यात चालले, सहन नाही होत, ते सहन होत नाही. मग नोंदी सापडल्या, त्याचे प्रमाणपत्र देण्यात, नोंदीचा दस्ताऐवज शोधिनात, ज्याचे कुणबी प्रमाणपत्र दिले त्याचे व्हॅलिडिटी देण्यात, म्हणून तो मराठा चिडलाय ना. अरे असून जर द्यायना तर ह्यो आपण आता सहन नाही करत आम्ही. आणि मग मराठी उसाळले, चला रे म्हणतात मुंबईला, हा काय विचार नाही करायचं म्हणतात, लावा गाड्या काचाकाच, चला मुंबईला. धडाधड लोक निघालेत लई, आता या 2 दिवसात लई निघणार आहे.
या 58 लाख नोंदीच्या आधारावर जर कुणबी प्रमाणपत्र दिले असते, व्हॅलिडिटी दिली असती, तर कुठेतरी हे आंदोलन थोडं थांबलं असतं असं वाटतं.
नाही, आपल्या जेवढ्या मागण्या आहेत त्याची अंमलबजावणी केल्याशिवाय आता नाही थांबत. आता आंदोलन थांबायचे विषयच नाही. आणि का थांबावं? वेळ कमी दिला काय आपण? 2 वर्षाचा वेळ दिला आहे, इतकी संयमाची जात दुसरी कोणचीच नाही. याच्यापेक्षा काय करू शकतो? कोण आडमुठ आहे मराठ्यांनी आता ठरवलंय, आपल्या माणसानं, आपल्या लेकरानं उपोषणं करून करून समाजाला मिळून दिले आणि 2 वर्षाचा वेळ पण दिला, याच्यापेक्षा काय द्यायचा आणखीन? त्यामुळे समाज आता ते म्हणतो नाही, आता हे अंतिमच फाईट, हे शेवट.
बरं पाटील, आता 27 तारखेला तुम्ही मुंबईकडे चाललाय, 29 ऑगस्टला मुंबईमध्ये पोहोचताय. ही झाली आंदोलनाची सुरुवात, पण आंदोलनाची शेवट कसा असणार आहे आणि कधी असणार आहे नेमकं?
आरक्षण ह्यावेळेस सगळ्या मागण्याची अंमलबजावणी केल्याशिवाय आंदोलन सुटू शकत नाही आता, अजिबात नाही. तुम्हाला जे करायचं ते करा, मुंबईत आम्ही जाणार आणि आरक्षण घेणार.
मुंबईमध्ये काय उपोषण वगैरे करणार?
हो, बेमुदत उपोषण सुरू होणार आहे. 29 ऑगस्टला सकाळी 10 वाजल्यापासून बेमुदत आमरण उपोषण सुरू.
पाटील, पण एकीकडे समाज काळजी करतोय, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही उपोषण करतायत, त्या उपोषणामुळे तुमची तब्येत आज पूर्ण खालावलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये उपोषण करणं कितपर्यंत योग्य आहे?
हे बघा, माझ्या वेदनेपेक्षा, माझ्या शरीरापेक्षा समाजाच्या वेदनेला लय किंमत आहे. आणि मी अस्सल आहे, बेगडीत जात नाही आपली, अस्सल जातवान आहे आपण. त्याच्यामुळं समाजाला खूप किंमत आहे. माणसं कसे मरत असतात, मरायचं म्हणल्यावर म्हातारा होऊन मरतं, कोणी अटकने मरतं, कोणी अपघातात मरतंय. मैदानात लढताना गोरगरिबांच्या लेकरांसाठी लढताना मरण आलं, नशिबाने मी वीरमरण आहे ते मैदानातलं. समाजासाठीच्या लेकरासाठीचं जीव देणं काय हरकत नाही ना, त्यात काय दुःख वाटत नाही. आनंदानं मरल, देवेंद्र फडणवीसच्या गोळ्या झेलून मरल, हटत नाही.
तुम्हाला वाटतं असं सरकारकडनं काही डावपेच केले जातील, जसं की आता तुम्ही म्हणता गोळ्या जेलून मिळून,
केले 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 करून जातील नाही, केले डाव केले त्यांनी. ह्या गोळ्या नाही घातल्यात, काय केलं आहे बहिणीला आमच्या पोरांना विनाकारण नुसत्या कमेंट टाकल्या म्हणून 8-8 महिने जेल भोगायला लावलं. आणखीन काय पाहिजे? आताही बोलूनच दाखवलं ना, मी ओबीसीसाठी लढणार. दुसऱ्या पत्रकारांनी प्रश्न विचारला, मराठी मुंबईला येते, ते म्हणजे पोलीस बघून घेते, धमकी येते ती धमकीच आहे ना.
तसे काही प्रकार घडतील वाटतं अजून पण?
हा हो, ते घडू शकतो ते काही, पण आम्ही तरी शांततेत जाणार, आरक्षण घेणार. मराठी थांबत नाही, धमक्या दिल्यावर तर मराठी भेतच नाही तर. हा, ते लय मग एकदा जर बिघाडे ना, लय अकराळ विकराळ रूप घेत असते मराठी. हा, एवढं सोपं नाही. हा, पण मी त्यांना शांततेचा संदेश दिलेला आहे, मराठी शांततेतच जाणार, पण आरक्षण घेणार आणि ते बी ओबीसीतूनच घेणार, इकडून तिकडून नाही.
Maharashtra prime च्या माध्यमातून आपल्या संपूर्ण या लढ्यामध्ये सहभागी होणाऱ्या संपूर्ण आंदोलकांना काय आव्हान करणार आहेत, कारण तुम्ही 27 तारखेलाच निघताय?
चला बसू नका, चला जागे व्हा, घरात झोपू नका, लेकरं बाळ शापशिवाय देते, अशी संधी पुन्हा येणार नाही आणि असा सोहळा आयुष्यात बघायला पुन्हा मिळणार नाही एकजुटीचा. होतो ना भविष्य त्याचा विजय मराठ्यांचा. विजयाचे साक्षीदार स्वतः मैदानात उभारून घेतला पाहिजे, आंदोलनात उभा राहून. घरी झोपून नाही, झोपायच्या दिवसाने समाज संकटात आहे, समाजात लेकरं संकटात आहेत, यावेळेस लढायला बाहेर यावं लागतं. घरी बसून टीव्हीवर सोशल मीडियावर बसून आंदोलन जिंकता येत नाही किंवा तसा पाठिंबा काही कामाचा नाही. प्रत्यक्ष माणूस दिसावा लागतो, प्रत्यक्ष त्यांनी स्वतः प्रत्येकाने सहभागी व्हायचं, मिळेल त्या मानाने मुंबईकडे निघायचं. मी म्हणतोय फक्त 27, 28, 29 आम्हाला वाटा लावायलाच आहे. 29ला उपोषण सुरू केलं की एक माणूस थांबू नका, मी एकटा थांबतो, तुम्ही सगळे वापस या. कसं आरक्षण देत नाही बघतो. पण घरी झोपू नका, घरी झोपला ना लेकरं शापशिवाय देतील. अस्सल मराठा तर नाही झोपू शकत गाडी. हा, खानदानी जातवान अस्सल अवलाद मराठींची घरात नाही झोपू शकत. ते जर घरात राहिलं, इकडच्या मायमावल्या राज्यातल्या सगळ्या ताई राज्यातल्या शिवाय घालत्यांना म्हणते सगळा महाराष्ट्र लढायला गेला मुंबईला आणि तुम्ही घरात झोपाता, आणि त्यालाही लाज वाटणार आहे, आईला पुरा महाराष्ट्र गेला लढायला, मायला मी इथंच आहे, उगत राहिलो, ते जीवाला खाणार, त्याला अपमान वाटणार, त्याचा स्वतःचा अपमान वाटणार. त्यामुळं बाहेर निघणं गरजेचं आहे. आणि मराठी 100% निघणार यावेळेस बघा, सगळ्या पक्षाचे बी कर्मचारी बी सगळे नोकरदार पण सगळे मराठी बाहेर निघणार, राजकारणी मराठ्यासहित, कारण तिथं प्रत्येकजण प्रत्येकाला बघणार आहे. हा, गैरहजर नाही राहत कोणी, खात्रीनं सांगतो तुम्हाला. लय लाट येणार आहे मोठी, अशी लाट कधीच उसळलेली नसन इतकी लाट येणार आहे. हा, परेशान झालो आत्ताच बीडचा कालचा कार्यक्रम झाला, काय लोक होती ती, त्याला का बैठक म्हणते होय. भयंकर मराठे गरम झाले जातो ना आता, कारण अन्यायच तेवढा झाला.
पाटील, शेवटचा प्रश्न आहे, मुंबईकडे चाललेला आहात, तुम्ही आव्हान देखील केलेलं आहे. आत्तापर्यंत अगदी तुमचे बालपणीपासूनचे आम्ही आंदोलन पाहत आहेत, आत्तापर्यंत जेवढे आंदोलन केले ते संपूर्ण अभ्यासपूर्ण आंदोलन केलेत आणि सगळ्या आंदोलनामध्ये यश मिळवलेलं आहे. काय वाटतं या आंदोलनामध्ये यश मिळेल असं वाटतंय?
घेणारच, घ्या ना, मराठे घराच्या बाहेर आले की यश मिळालं, नाही आले की नाही मिळणार. क्लिअर आहे विषय. आता मी इमानदारीने तिथं गेलो, मॅनेज झालो, फुटलो का नाही? तुम्ही आलेच नाही, काय करू त्याला? हरला समाज. म्हणून मी सांगतो, समाज हारून देऊ नका. तुम्हाला आणि मला काही किंमत नाही, समाजाला लई किंमत आहे. समाज जर एकदा मोडला ना, उठणार नाही पुन्हा. त्यामुळे समाजाला हारून द्यायचं नाही. काय झालं तर राजकारण, राजकारण नंतर करता येईल, शेतीतल्या कामं नंतर करता येईल, नोकरीला जाता येईल, 4-5 दिवस लेट गेले आणि काय नाही होत, सगळं काही नंतर करता येईल, पण आरक्षण आणि नोकऱ्या पुन्हा नाही नेणार. त्यामुळं पुरे नाही ताकद लावा, जिंकायचं समाजाविषयी. आणि तुम्हाला खरंच सांगतो, लय लोक येणार आहे. लोक बी ना त्यांनाही अन्याय सहन व्हाय नाही, असे भयांतर फडून निघणार आहे मराठे बाहेर. एक जिल्हा मोकळा राहत नाही आता. खानदेश विदर्भ सुद्धा त्यांना आरक्षण असून सुद्धा ते म्हणतात आमचे भाऊ आहेत लढणारे, पश्चिम महाराष्ट्रातले, मराठवाड्यातले, कोकणातले, आम्ही त्यांच्या मदतीला जाणार. त्यांनी बी गाड्या लावल्या, पुरा महाराष्ट्रच मुंबईकडे घुसणार आहे. बघा तुम्ही आता मजा येईल 27, 28, 29ला बघा, ज्याला मोजायचं त्याला मोजव म्हणा मराठी. आणि आम्हाला तूच आकडा सांगा आता, आम्हाला सांगताच येईना. एवढ्या वेळेला आहे तेवढा नाद लोक मोजायचा.
धन्यवाद पाटील, आपण Maharashtra prime संवाद साधला. तर 29 तारखेला मराठा समाज आणि मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईमध्ये जात आहेत आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाहीत यावरती ते ठाम आहेत. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला नेमकं काय वाटतं, यावेळेच्या आंदोलनामधून काय फळ मिळेल याबद्दल देखील कमेंट करा. धन्यवाद.